Logos Ministry या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता, त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांचे Logos Ministry या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचे मी हृदयपूर्वक आभारी आहे. आजचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि हा जर संदेश तुम्हाला आवडला तर कृपया तुम्ही तो लाईक करावा, इतरांबरोबर शेअर करावा व अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन येणारे संदेश तुम्हाला कायम मिळण्यासाठी कृपया तुम्ही बेल रिंग प्रेस करावी. Thank you and God bless you. आज आम्ही एका महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष लावणार आहोत आणि त्या विषयाला मी शीर्षक देऊ इच्छितो, Lord thy word is enough. प्रभू तुझा एक शब्द काफी आहे. प्रियजन हो, देव हा देव आहे आणि आम्ही मनुष्य आहोत. आम्ही किती जरी शब्द बोलले तरी काही घडवून आणू शकत नाही, पण देवाकडे अद्भुत सामर्थ्य आहे. देव जे बोलतो ते होते. देवाचा शब्द वेगाने धावतो. ज्या कार्यासाठी त्याने पाठविलेला आहे ते कार्य सिद्धीस नेल्याशिवाय देवाचं वचन रिते कधीही परत गेलेले नाही, जाऊ शकत नाही. आणि म्हणून असा हा देवाचा शब्द, एक शब्द काफी आहे. आज आपणा सर्वांचे लक्ष या विषयाकडे मी वेधू इच्छितो. म्हणून आपण प्रत्येकांना माझी विनंती आहे की आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. God bless you. मत्तय वर्तमान याचा आठवा अध्यायाचं वचन पाच ते आठ मी वाचत आहे. मग येशू कफरनहूमास आल्यावर एक शताधिपती त्याच्याकडे आला व त्याला विनंती करून म्हणाला, प्रभूजी, माझा चाकर पक्षघाताने अतिशय पीडित होऊन घरात पडला आहे. तो त्याला म्हणाला, मी येऊन त्याला बरे करीन. तेव्हा शताधिपतीने उत्तर दिले की, प्रभूजी, आपण माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही, पण शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. प्रभू या वाचलेल्या पवित्र वचनावर आपला स्वर्गीय आशीर्वाद देव. आम्हा सर्वांना या वचनांनी आशीर्वादित करो. या ठिकाणी आम्हाला आढळत आहे की हा शताधिपती जो आहे हा एक रोमी अधिकारी आहे, परराष्ट्रीय आहे. अशा या व्यक्तीचा एक चाकर पक्षघाताने म्हणजे पॅरालिसिस झाल्या कारणाने अतिशय पीडित झाला होता. अर्थात या जगात आज आम्ही पाहत आहोत, पॅरालिसिस झाल्यानंतर, पक्षघात झाल्यानंतर मनुष्याचे हात पाय कशा प्रकारे पांगळे होतात. आणि तो ज्या वेळेला येशूला विनंती करीतो तेव्हा तो येशूला प्रभूजी म्हणतो. अर्थात प्रभू म्हणजे lord, ज्याला सत्ता आणि अधिकार आहे. आणि येशूनेही त्वरित त्याला उत्तर दिले आहे की मी येऊन त्याला बरे करीन. अर्थात त्या शताधिपतीच्या चाकराच्या घरी जाण्याची येशूने तयारी दर्शविली. परंतु आठव्या वचनामध्ये आम्हाला एक विनंती आढळत आहे आणि ती विनंती काय आहे? ती विनंती स्पष्ट करीते की आपण स्वतः अयोग्य आहोत असे तो प्रकट करीत आहे आणि माझ्या छपराखाली यावे अशी माझी योग्यता नाही. अर्थात हा एक रोमी शिपाई आहे व स्वतःला येशूच्या उपस्थितीमध्ये कनिष्ठ प्रतीचा तो समजत आहे. येशूचे सामर्थ्य आणि त्याचा अधिकार ही गोष्ट प्रभू येशू ख्रिस्ताच्या देवत्वाला दर्शविते. त्याला या गोष्टींची माहिती असल्या कारणानेच तो येशूकडे मदतीसाठी आला होता. तो कोणत्या वैद्याकडे गेला नव्हता, कारण पक्षघातातनं बरं करण्याची शक्ती कोणाकडे नव्हती, म्हणून तो येशूकडे मदत मागण्यास आलेला आहे. कारण त्याचा विश्वास हा होता की येशूकडे जे सामर्थ्य आणि अधिकार आहे ते एवढे मोठे आहे आणि महान आहे की असा अधिकार, असं सामर्थ्य कोणाकडेही नाही. त्याने फक्त एक शब्द जरी बोलला तरी काफी आहे. तुला प्रत्यक्ष येण्याची गरज नाही, आजारावर हात ठेवण्याची गरज नाही, फक्त एक शब्द बोला. त्या शताधिपतीने ओळखले की मी शंभर जणांवर अधिकारी आहे खरा, परंतु येशू संपूर्ण सृष्टीवर अधिकार करणार आहे आणि तो जे काही करील ते मानवी शक्तीच्या पलीकडे, अर्थात मनुष्याला जे अशक्य ते सर्व शक्य करण्याचे सामर्थ्य येशूचकडे आहे. कारण त्याने ऐकले होते की येशूने आंधळ्यांना दृष्टी दिली होती, लंगड्यांना पाय दिले होते, मुके बोलू लागले होते, बहिरे ऐकू लागले होते, मेलेले देखील जिवंत झाले होते. हे सर्व त्याला माहीत होते. प्रियजन हो, जेव्हा तो ही विनंती करीत आहे तेव्हा आसपास अनेक यहुदी लोक होते आणि त्या यहुद्यांतील बहुतेक जण हे मानितही नव्हते की येशूकडे जीवनावर आणि मरणावरही अधिकार आहे. जे यहुदी मसीहाची वाट पाहत होते आणि मसीहा त्यांच्या पुढे उभा आहे, पण ते यहुदी हे ओळखू शकले नाहीत जे शास्त्रलेख वाचत होते. परंतु हा एक रोमी शिपाई, एक परराष्ट्रीय व्यक्ती, हा यहुदी नव्हता, याला येशूची ओळख झालेली आहे. इब्री लोकसपत्र अकरा अध्याय सहावं वचन म्हणते, विश्वासा वाचून देवाला संतुष्ट करणे अशक्य आहे. आणि या व्यक्तीने असा विश्वास केला. दहावं वचन म्हणते, हे ऐकून येशूला आश्चर्य वाटले व आपल्या मागे येत असलेल्या लोकांना तो म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, एवढा विश्वास मला इस्रायलात आढळला नाही. पहा काय अद्भुत विश्वास आहे. शताधिपतीमध्ये असा विश्वास आढळलेला आहे जो सर्वोच्च प्रतीचा, उच्च प्रतीचा, आणि म्हणून येशूने त्याची प्रशंसा केलेली आहे. शतपतीला कळले की येशू हा प्रभू आहे, देवाच्या राज्यात महान अधिकार असलेला हाच आहे. आध्यात्मिक अधिकाराविषयी त्याला प्रकाशन प्राप्त झाले. अर्थात या जगात सर्व गोष्टी प्रभू येशूच्या अधिकाराखाली आहेत हे त्याने ओळखले. आजार ही येशूच्या अधीन आहे. तो शब्द बोलेल आणि माझा पक्षघाती चाकर आपल्या दुखण्यांतून पूर्ण बरा होईल, हा विश्वास त्याच्या ठाई आहे. येशूने एक शब्द पाठविला आणि ज्या क्षणी तो पाठविला त्या क्षणी तो बरा झाला. दोन राजे याचा पाचवा अध्याय याचं वचन मी नऊ पासून वाचत आहे. नामान नावाचा एक व्यक्ती कोढी झाला होता.
फार मोठा सरदार होता, परंतु त्याचे कोड बरे करण्याची कोणाकडेही सामर्थ्य नव्हते आणि तो अरामी होता, सिरियन होता सेनापती, आणि तो इस्रायलमध्ये अलिशा नावाच्या संदेष्ट्याच्या घरी पोहोचलेला आहे. काय झाले आम्ही पाहूया. नववं वचन. तेव्हा नामान घोड्या रथासहित अलिशाच्या दारी जाऊन उभा राहिला. अलिशाने एका जासुदाच्या हाती त्यास सांगून पाठविले की जाऊन यार्देनेत सात वेळा स्नान कर, म्हणजे तुझे शरीर पूर्वीसारखे होऊन तू शुद्ध होशील. अर्थात हे शब्द अलिशाचे नसून अलिशाद्वारे देवाने हे प्रकट केले, परंतु हा संदेश त्याने आपल्या एका जासुदाद्वारे पाठवून दिला आणि तो बाहेर स्वतः आला नाही. हे ऐकून नामान रागवून चालता झाला. नामान जो आला होता त्याला राग आला, कारण त्याची काहीतरी अपेक्षा होती. तो म्हणाला, पहा मला वाटले होते तो स्वतः मजकडे बाहेर येईल आणि उभा राहून आपला देव परमेश्वर याचे नाम घेईल आणि रोगाच्या ठिकाणी हात फिरवून माझे कोड बरे करेल. दिमिश्कातल्या नद्या अबना व परपर या इस्रायलाच्या सर्व जलाशयांपेक्षा उत्तम नाहीत काय? त्यात स्नान करून मला शुद्ध होता यावयाचे नाही काय? असे म्हणून तो क्रोधाविष्ट होऊन निघून गेला. प्रियजन हो, मनुष्य देवाकडे येतो आणि त्याला देवाकडून काही पाहिजे. मनुष्य ज्या वेळेला आपल्या मोठेपणाने देवाकडे येतो तेव्हा देवाकडून त्याला काही प्राप्त होऊ शकत नाही. त्याने देवापुढे झुकले पाहिजे, नमन केले पाहिजे आणि देव जे म्हणतो ते समजून घेतले पाहिजे. देवाच्या शब्दात देव बिलकुल बदल करीत नाही. देव जे बोलला ते मनुष्याने स्वीकारले पाहिजे. देवाच्या कोणत्याही शब्दाला आणि त्याने जे सांगितले त्याला पर्याय नाही. नामान येथे पर्याय मार्ग देत आहे. त्याला सांगितले यार्देन नदीमध्ये जाऊन स्नान कर सात वेळा. स्नान एकदा, दोनदा, चारदा, सहा वेळा करून ही फायदा नाही. सात म्हणजे सात वेळा त्याला बुड्या मारणे गरजेचे आहे. प्रियजन हो, नामान म्हणतो की अबना आणि परपर हे आमच्या देशातल्या नद्या आहेत, त्या यार्देनेपेक्षा शुद्ध आहेत, चालू शकत नाहीत. कारण देवाचा शब्द म्हणतो यार्देनमध्येच स्नान करावे लागेल, म्हणजे यार्देनमध्येच आरोग्य मिळेल. आम्ही देवाचं वचन कधीही खोटं ठरवू शकत नाही, बदलू शकत नाही, पर्यायी मार्ग शोधू शकत नाही. जसं देवाने दिलाय तसं आम्ही घेतलं पाहिजे, रागवून चालत नाही. अजूनपर्यंत जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावे. Thank you and God bless you. स्तोत्र संहिता एकशे सात अध्याय आणि याचं वचन वीस मी वाचत आहे. तो आपले वचन पाठवून त्यांस बरे करीतो, नाशापासून त्यांचा बचाव करीतो. प्रियजन हो, देव आपला शब्द पाठवितो आणि पृथ्वीच्या दिगंतापर्यंत तो शब्द धावतो. ज्या राष्ट्रात, ज्या लोकांसाठी, ज्या व्यक्तीसाठी तो पाठविलेला आहे तेथे कार्य केल्याशिवाय तो परत येत नाही. वचन म्हणते नाशापासून त्याचा बचाव करीतो. अर्थात देवाला माहीत आहे आपल्या लोकांना कसे वाचवावे, आणि देव हे जाणतो नाशापासून त्यांचा जीव आपलं वचन पाठवून त्यांचा जीव वाचवितो. देव महान आहे, तो सर्व समर्थ आहे, तो जे बोलतो ते होते. त्याच्या शब्दात निर्माण करण्याचे सामर्थ्य आहे, परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आहे, मेलेल्यास जिवंत करण्याचे सामर्थ्य आहे, रोग्यांस बरे करण्याचे सामर्थ्य आहे. आज तुमच्या जीवनात तेच कार्य करावयास तो समर्थ आहे. जर तुम्ही हा देवाचा शब्द स्वीकाराल, येशूने मत्तय चार चार मध्ये म्हटले, मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर देवाच्या मुखांतून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. हेच प्रत्येक वचन आम्हाला स्वीकारणे गरजेचे आहे जे देव पाठवितो. आज आमच्याकडे बायबल म्हणजे देवाच्या शब्दाचा खजाना देऊन ठेवलेला आहे. म्हणून बायबल, जुना करार नवा करार, देवाच्या शब्दाचा खजाना हा या बायबलमध्ये आहे. म्हणूनच बायबल फार महत्वाचे पुस्तक आहे. देवाने आपल्या शब्दांद्वारे आपले उद्देश साध्य केले आहेत आणि आजही देव ते करीत आहे. प्रियजनो, आजपर्यंत देवाच्या एक एक शब्दाने लोकांचे जीवन बदललेले आहे. कधीही देवाच्या वचनाला हलके समजता कामा नये. देवाच्या एकाही वचनाला कोणी आव्हान देऊ शकत नाही. या संपूर्ण सृष्टीत देवाच्या मुखांतून निघालेले वचन सर्वोच्च आहे, ते काहीही करू शकते. म्हणून देवाचं एक वचन पुरेसे आहे. कलस्सैकरांस पत्र दोन अध्याय नववं वचन म्हणते, कारण ख्रिस्ताच्या ठाईच देवपणाची सर्व पूर्णता मूर्तिमान वसते. अर्थात प्रभू येशू ख्रिस्त काही साधारण मनुष्य नव्हता, तो शरीरात मनुष्य होता, परंतु आत्म्यामध्ये देव होता. वचन म्हणते देवपणाची सर्व पूर्णता येशूमध्ये मूर्तिमान वास करते. यशयाचं पुस्तक पंचावन्न अध्याय याचं अकरावं वचन मी आपणा पुढे वाचत आहे. त्याप्रमाणे माझ्या मुखांतून निघणारे वचन होईल. देव स्वतः म्हणत आहे की त्याच्या मुखांतून जे वचन निघेल ते कसं असेल, ते माझी इच्छा पूर्ण केल्या वाचून व ज्या कार्याकरिता मी ते पाठविले ते केल्या वाचून मजकडे विफल होऊन परत येणार नाही. अर्थात देवाला आपल्या वचनाविषयी पूर्ण खात्री आहे, कारण तो निर्माण करता आहे. त्याच्या शब्दात निर्माण करण्याची शक्ती आहे, सामर्थ्य आहे. आणि तोच देव ज्याने हे सगळं निर्माण केले तो या जगात आला, पण जगाने त्याला ओळखले नाही आणि त्याचे नाव प्रभू येशू ख्रिस्त आहे. प्रियजन हो, प्रभू येशू ख्रिस्त या जगात ज्या वेळेला आला, आम्ही पाहतो की लाजर मरण पावला होता आणि येशू ख्रिस्त तो आजारी असताना त्याला भेटावयास गेला नव्हता, परंतु लाजरला मरून चार दिवस झालेले आहेत आणि त्यावेळेला येशू गेलेला आहे. त्यावेळेला लाजर हा जवळजवळ शहाण्णव तास होऊन गेले होते. आतडे पोटातले आणि संपूर्ण शरीराचे मांस आणि कातडी सर्व छिन्न विछिन्न होऊन गेली होती. मनुष्याच्या शरीरातून मृत्यू पावल्यानंतर किडे निघत असतात आणि लाजरचं शरीर तसं झालं होतं. मार्था म्हणत होती की प्रभू आता दुर्गंधी येईल.
परंतु एकच शब्द येशूने बोलला, लाजरा बाहेर ये. आणि प्रियजन हो, या शब्दामध्ये अद्भुत सामर्थ्य होतं. एका व्यक्तीसाठी येशूने हा शब्द पुकारला होता. चार दिवस होऊन ज्याला पुरले होते त्या लाजरला येशू ख्रिस्ताने जिवंत केले आणि सर्व लोक आश्चर्यचकित झाले. मनुष्य या जगात निर्माण केल्यापासून असा चमत्कार कधी घडला नव्हता. पण येशूच्या शब्दात सामर्थ्य आहे हे येशूला दाखवायचे होते की तो नक्की कोण आहे.
इब्री लोकांस पत्र अकरा अध्याय तिसरं वचन म्हणते, विश्वासाने आपल्याला कळते की देवाच्या शब्दाने विश्वाची रचना झाली, अशी की जे दिसते ते दृश्य वस्तूपासून झाले नाही, अर्थात अदृश्य गोष्टींतून दृश्य गोष्टी अस्तित्वात आणल्या गेल्या आणि त्या देवाच्या शब्दाने झाल्या. देव बोलतो आणि देवाच्या शब्दामागे क्रिएटिव्ह पॉवर आहे. उत्पन्न करण्याचे सामर्थ्य देवाच्या शब्दामध्ये आहे. बायबलची सुरुवात ही देवाच्या शब्दाद्वारे काय होऊ शकते याने केलेली आहे.
उत्पत्तीचं पुस्तक याचा पहिला अध्याय दोन वचन मी वाचत आहे. आणि पृथ्वी आकार विरहित व शून्य होती, जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. तेव्हा देव बोलला, प्रकाश होवो, आणि प्रकाश झाला. आकाश आणि पृथ्वी ही देवाने निर्माण केली असं वचन पहिलं वचन शिकविते. परंतु पृथ्वी आकार विरहित होती, शून्य होती, बेढब झाली होती आणि त्याला आकार देण्यासाठी आणि पृथ्वीला पुनरुपी स्थापित करण्यासाठी देवाला निर्मितीच्या प्रक्रियेतून न्यायचे होते. परंतु देवाने एक शब्द मात्र बोलला. काय बोलला? प्रकाश होवो, आणि त्या क्षणी प्रकाश झालेला आहे.
सर्व काही बिघडलेले आम्हाला दिसते, परंतु देव सर्व काही नवीन करीतो, कारण देवाच्या शब्दामध्ये सामर्थ्य आहे.
देव सर्व काही परिस्थिती बदलून टाकतो. देवाच्या शब्दामध्ये फार मोठे सामर्थ्य आणि शक्ती आहे.
देवाचा शब्द मनुष्याच्या शब्दाशी आम्ही तुलना करू शकत नाही. मनुष्य काहीच करू शकत नाही, अपूर्ण आहे. देव सर्वसमर्थ, अनंत देव, चमत्कारिक देव, सर्व उत्पन्न करणारा तो आहे. म्हणून देवाचं एक वचन पुरेसे आहे.
यशयाचे पुस्तक याच्या चाळीस अध्यायाचं वचन मी बारा पासून वाचत आहे. जलांचे माप आपल्या चुळक्याने कोणी केले आहे? आकाशाचे माप आपल्या वितीने कोणी घेतले आहे? अर्थात देवाने आकाशाचे माप वितीद्वारे घेतलेलं आहे. लक्षात घ्या. पृथ्वीची धूळ मापाने कोणी मापली आहे? डोंगर काट्याने व टेकड्या तराजूने कोणी तोडले आहेत? परमेश्वराच्या आत्म्याचे नियमन कोणी केले आहे? त्याचा मंत्री होऊन त्याला कोणी शिकवले आहे? चौदावं वचन, त्याने कोणाला मसलत विचारली? सन्मार्गाविषयी समज देऊन त्याला कोणी शिक्षण दिले? त्याला कोणी ज्ञान शिकविले? सुज्ञतेचा मार्ग त्याला कोणी दाखविला?
पहा, त्याच्या हिशोबी राष्ट्रे, पृथ्वीवरील राष्ट्रे पोहरातल्या जलबिंदू समान, तराजूतल्या रजा समान आहेत. पहा, द्वीपेही तो धुळीच्या कणासारखी उचलितो. लबनोन जळण्यास पुरावयाचा नाही व त्यावरील वनपशु होमास पुरे पडावयाचे नाहीत. सर्व राष्ट्रे त्यास पुढे काहीच नाहीत. त्याच्या हिशोबी ती अभाव शून्यता याहूनही कमी आहेत. तुम्ही देवाला कोणाची उपमा द्याल? त्याच्याशी कोणाची प्रतिमा लावून पाहाल? प्रियजन हो, हे सर्व प्रश्न जिवंत देव, ज्याने हे विश्व निर्माण केले, जो या बायबलचा देव आहे, तो संपूर्ण मानवजातीला हे प्रश्न विचारत आहे. काय आपणाकडे याचे उत्तर आहे? देव अद्वितीय देव आहे. देवासारखा या संपूर्ण विश्वात कोणीच नाही ज्याच्याशी तुलना आम्हाला करता येईल. देवाने कशा प्रकारे ही निर्मिती केली हे आम्हाला या ठिकाणी आढळते. देवाने आपला शब्द बोलला आणि निर्मिती घडवून आणलेली आहे.
म्हणून देवाचं एक वचन पुरेसे आहे.
मत्तयकृत वर्तमान याचा आठवा अध्याय याचं वचन एक ते तीन मी वाचत आहे. मग तो डोंगर उतरल्यावर लोकांचे थवे त्याच्या मागे चालले आणि पहा, एक कुष्ठरोगी त्याच्याकडे आला आणि त्याच्या पाया पडून त्याला म्हणाला, प्रभूजी, आपली इच्छा असली तर मला शुद्ध करावयास आपण समर्थ आहात. तेव्हा त्याने आपला हात पुढे करून त्याला स्पर्श केला व म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. लागलेच त्याचे कुष्ठ जाऊन तो शुद्ध झाला. फक्त एका कुष्ठरोग्याने येशूला विनंती केली की आपली जर इच्छा असेल तर तुम्ही मला शुद्ध करावयास समर्थ आहात. आणि येशूने एकच शब्द बोलला. काय म्हटले? माझी इच्छा आहे, शुद्ध हो. आणि तो शुद्ध झाला. सर्व कुष्ठरोग निघून गेले. प्रियजन हो, देवाच्या शब्दात अद्भुत सामर्थ्य आहे.
स्तोत्र संहिता तेहतीस अध्याय नववं वचन म्हणते, कारण तो बोलला आणि अवघे झाले, त्याने आज्ञा केली आणि सर्व काही स्थिर झाले. देव बोलतो आणि त्यावेळेला सर्व गोष्टी घडून येतात. लक्षात घ्या, त्याच्या आज्ञेने सगळं होते आणि तो सर्व स्थिर करीतो. येशूचा शब्द आरोग्यदायी सामर्थ्य आहे. ट्यूमर म्हणजे गाठी वितळून टाकतात, मोडलेली हाडे एकमेकांना जुळतात, कॅन्सर निघून जातो, आंधळेपणा जातो, मुकेपणा जातो, पक्षघाती क्षणात बरे होतात. प्रियजन हो, देवाला काहीच अशक्य नाही. जखऱ्याचं पुस्तक चार अध्याय सहावं वचन म्हणते, बलाने नव्हे, पराक्रमाने नव्हे, तर परमेश्वराच्या आत्म्याने कार्य सिद्धीस जाते. काय तुम्ही आपल्या स्वतःच्या जीवनाविषयी विश्वास करू शकता की हे वचन तुमच्या जीवनातही कार्य करू शकते आता या क्षणाला? म्हणूनच तुम्ही आणि आम्ही देवाचे वचन हे कधीही दुर्लक्षित समजू नये. त्या वचनामध्ये असणारं सामर्थ्य ओळखणं फार गरजेचे आहे. ते वचन आमच्या जीवनाचा संपूर्ण कायापालट करणारं वचन आहे. म्हणूनच प्रभू येशूने सैतानाला उत्तर देताना मत्तय चार मध्ये म्हटले, की मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर देवाच्या मुखांतून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. अर्थात देवाच्या मुखांतून निघणारं जे वचन आहे ना, फार सामर्थ्यवान आहे आणि त्याद्वारे मनुष्य जगू शकतो. प्रियजन हो, येशूच्या शब्दाने वादळ वारे थांबविले, मेलेल्यांना जिवंत केले. लाजर जो कुजला होता, भूतांना त्याने फक्त आज्ञा करून सांगितले, याच्यातून निघ, ह्याच्यातून निघ, फक्त एवढाच शब्द बोलला. प्रियजन हो, आणि त्या क्षणी ती भूत निघून गेलेली आहेत. येशूचा एक शब्द तुमच्या जीवनातील मोठे मोठे डोंगर हलवून टाकील, तो सर्व बदलून टाकतो. देवाच्या शब्दाने तुमच्यासाठी काहीतरी करावे याची आज तुम्ही वाट पाहत आहात. म्हणून देवाची वचने गौरवात आम्हाला पालटू शकतात, आजारांतून आम्हाला मुक्त करू शकते, आजार कोणताही का असेना. देवाच्या वचनांचा नकार करण्याने आम्हाला काहीच प्राप्त होत नसते. म्हणून देवाच्या वचनावर विश्वास करा, त्याचा स्वीकार करा आणि त्याला प्रिय माना, तर ते तुमच्या जीवनात कार्य करील. कारण देवाने महान, अतिमौल्यवान आणि अत्यंत मोठी वचने आम्हाला दिली आहेत. देवाच्या दैवी सामर्थ्याने या जीवनाला सुभक्तीला साधक अशा सर्व गोष्टी आम्हाला देण्यात आलेल्या आहेत. म्हणून असे जीवनाचे वचन आम्ही पकडून ठेवावे, ते कधीही सोडता कामा नये. देवाचं वचन म्हणते, देवाने आपल्या संपूर्ण नावाहून आपल्या वचनाची म्हणजे आपल्या शब्दाची थोरवी वाढविलेली आहे.
आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपण सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले कृपया तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.